प्रेमात पडतो, पण कधी नॉलेज घेतल्यावर. बॉडीच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या फुलफिल करणं हे दुसरं कुणाचंच काम नाही. तुम्हाला वाटतं भगवंतानं माझ्यासाठी करावं, भगवंत तुम्हाला फक्त योजना करून देतो. आजच्या कॉलवर ऐकायलाय ना, ही पण भगवंताची काहीतरी नियोजन आहे, हे करून देतो, पण कर्म करावंच लागतं स्वतःला. आणि त्याच्यासाठी माझं सगळ्यात आवडतं फ्युअल, मी तुम्हाला सांगू का, मी एक पण दिवस, मी एकही दिवस ह्या गेल्या 11 वर्षात आजच्या फ्युअलला सोडलं नाही. लोक म्हणतात विसरतं, माझं ते विसरणं हा प्रकार या फ्युअलच्या बाबतीत एकदा पण नाही, एकदा पण. कारण मी पॅकिंग बाहेर पडायला लागले तरी माझा टॅबलेट बॉक्स मी याच्यात टाकतेच. कारण का की पहिला ते पाण्याची बॉटल, गरम पाण्याची बॉटल, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्याशिवाय बाहेरच पडत नाही. आणि त्यात सगळ्यात मेन महत्वाचं फ्युअल आजचं आहे. त्यामुळे आजचं फ्युअल इन्फॉर्मेशन घेऊन येत आहेत पद्मजा मॅडम. पद्मजा मॅडम पण सगळ्याच फ्युअलच्या प्रेमात आहेत ते, त्यांचं काय बोलायचं काम नाहीये. त्यामुळे मी तर नेहमी म्हणते, मी तर फ्युअल खाणारे आतंकवादीच बनवून ठेवले, त्यातले एक आतंकवादी आहेत पद्मजा मॅडम. जोरदार म्हणजे कसली ओळख करून दिली बघा, फ्युअल इन्फॉर्मेशनचे आतंकवादी आहेत ते, म्हणजे ते इन्फॉर्मेशन देणारे पण, कारण ते खातात म्हणून देत आहेत. ओके, जाऊ आपण पद्मजा मॅडम यांच्याकडे. जोरदार क्लॅप करणार आहोत पद्मजा ताई.
ओके, thank you ताई. आणि ही ओळख मला जास्त आवडली, कारण आपल्याला आतंकवादी ही खरं म्हणजे अक्षरशः खूप वाईट अर्थाने आपल्याला माहिती आहे, पण ताईने ज्या ह्याच्यात आतंकवादी म्हणून ओळख करून दिली ना, तर मला त्याचाच फार अभिमान पण आहे आणि फार कौतुक पण आहे आणि फार आनंद पण आहे. आणि ही अशीच ओळख म्हणजे शेवटपर्यंत जी 100 वर्ष जगायचं आपण हे ध्येय ठेवून सगळे शतायुषीमध्ये सामील.
अनम्यूट करा पद्मजा मॅडम.
ओके, तर म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत ही आतंकवादी म्हणून माझी ओळख राहावी अशी मनापासून इच्छा, आणि त्याच्यासाठी सगळंच स्वतःवरती आम्ही काम करतोय. सो thank you ताई. आणि आता जे आपण अनिल हवळे सरांचा अनुभव ऐकला, रेश्मा नवले ताईचा अनुभव ऐकला, की त्यांनी काय सांगितलं की एनर्जी नव्हती, थकवा होता, सुस्ती होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा जागतिक प्रश्न आहे आणि हे आम्ही शतायुषीमध्ये आपण नाहीये सांगत, हे WHO सांगते की डॉक्टरांकडे पहिला प्रश्न घेऊन येणारे असा एक प्रश्न महत्वाचा आहे. ती म्हणजे कंप्लेंट जी सांगत येतात, जे सिम्पटम्स सांगत येतात, त्यातला महत्वाचा आणि मुख्य असा सिम्पटम आहे की थकवा खूप आहे, उत्साह नाहीये, एनर्जी नाहीये. हे जागतिक आरोग्य संघटना सांगते. आणि त्याच्यामुळं घाबरू नका, आपल्याकडे त्याचंच सोल्युशन आहे. आजचा गुरुवार हा त्याच्यासाठीच आहे, कारण ताईंनी जे सांगितलं आपण सुरुवातीला 18 घेतो आणि नंतर 22च्या प्रेमात पडतो. हे 18-22 काय आहे? तर हे 18 आणि 22 आहे जे आपल्या शरीराला दररोज लागणारे विटामिन्स, मिनरल्स म्हणजे जीवनसत्व आणि खनिज मूलद्रव्य जे आपल्या शरीराला दररोज लागतात. म्हणजे एक दिवस भरपूर खातो आणि आठवडाभर नाही असं नाही, ही दररोज लागणारी आहे. आणि यांना मायक्रोन्युट्रिएंट म्हणतात, कारण अगदी अगदी सूक्ष्म, जसं ताईंनी सांगितलं, एक एवढी लोणच्याची फोड पूर्ण ताटाचं फ्लेवर वाढवते, आनंद वाढवते. तसं अगदी ही मायक्रोन्युट्रिएंट्स तुम्हाला मिलीग्रॅम मध्ये, ग्रॅम मध्ये अशी लागत असतात, पण ते तुमचं पूर्ण शरीर त्याच्यावरती चाललेलं असतं. कारण तुमची एनर्जी, तुमचं थकवा, तुमच्या पेशींना ताकद द्यायचं, त्या पेशींमधून पेशींच्या माध्यमातून नवीन ऊर्जा निर्माण करायचं आणि तुमच्या शरीराला नेहमी चैतन्य, ताकद द्यायचं काम हे सगळे विटॅमिन्स, मिनरल्स करत असतात. त्यामुळे आपल्याला घाबरायचं काही कारण नाहीये. आता हे 40 लागतात विटॅमिन्स, मिनरल्स, कुठं शोधायला जायचे, कशातून काय मिळतं? मग आपल्याला शेटे सर नेहमी सांगतात, दररोज वेगवेगळ्या 5 वेगवेगळ्या कलरची फळं आणि भाज्या आपल्याला खायला पाहिजेत. शक्य नाहीये. तुमच्याकडे भरे पैसा असेल, चिरून प्लेट तुमच्या समोर देणारे तुमच्या घरी कुणी असेल, पण ते तुम्ही खाणार केव्हा, कसं खाणार आणि ते पचवणार कसं? कारण ही 5 प्रकारची फळं आणि भाज्या खायचं म्हटलं तर बाकीचं सगळंच विसरून जावं लागेल. बरं, हे सगळं खातो, दररोज वेगवेगळे पण खातो, सगळं पण पॉसिबल झालं, पण ह्या सगळ्यातून मिळतं का? कारण आपल्या कॉलवर आपल्या मेंटॉरच एवढ्या प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्याला वेळोवेळी सांगितलंय शेतीची सद्यस्थिती काय आहे, त्याच्यात काय पिकतं आणि पिकल्यानंतर त्याच्यातलं आपल्यापर्यंत काय पोहोचतं. मग ते आपल्या ताटात येत नाही, मग ताटात नाही तर आपल्या पोटात नाही आहे, मग पोटात नाही तर पेशींना कसं मिळणार? आणि म्हणून आपल्याला ती एनर्जी जाणवत नाही, ती सुस्ती असते, तो थकवा असतो. आणि मग तेच काम आपण शतायुषीच्या माध्यमातून जे काही फ्युएल इंटेक करायला लागलो त्याच्यातून मिळतं. मग ताईंनी काय सांगितलं, पहिल्यांदा आपण 18 घेतो, म्हणजे काय आपलं फॉर्म्युला 1, ज्याच्यातून 18 व्हिटॅमिन्स मिनरल्स मिळतात. एकूण लागतात किती? 40. त्यातले 18 मिळतात ते फॉर्म्युला 1 मधून मिळतात. आणि नंतर तुम्ही 22च्या प्रेमात पडताय जे म्हटलं ना, ते आजचं फ्युएल आहे. आणि इतकं सुंदर फ्युएल, ताईंनी जसं म्हटलं की एकही दिवस खायला विसरत नाही आणि असंच फ्युएल आहे आणि ते आहे Multivitamin. कारण 40 प्रकारचे जे व्हिटॅमिन्स मिनरल्स दररोज आपल्या बॉडीला लागतात, त्यातले 18 मिळतात ते आपल्या फॉर्म्युला 1 मधून.
आणि उरलेले जे 22 आहेत ते या आपल्या Multivitamin हे आपल्या फ्युएल मधून मिळतात. टॅबलेट फॉर्म मध्ये हे आपलं फ्युएल आहे. हे दिवसातून 3 वेळा तिन्ही मील बरोबर आपल्याला घ्यायचे असतात फ्युएल हे. आणि याच्यात हे जे मायक्रो न्यूट्रिएंट्स असतात, विटामिन्स मिनरल्स ह्याला मायक्रो म्हणतात कारण हे खूप कमी प्रमाणात लागतात, पण काम यांचं म्हणजे हे म्हणजे काय म्हणतात ना की मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी, तसं म्हणजे हे लागतात खूप कमी, पण आपल्या शरीरात प्रत्येक क्रियेसाठी असंख्य म्हणजे असंख्य प्रोसिजर आपल्या बॉडीमध्ये घडत असतात. जवळजवळ म्हणजे शेकडोनी अशा रासायनिक प्रक्रिया घडत असतात आणि त्या प्रत्येक प्रक्रियेत ह्या विटामिन्स मिनरल्सचा रोल असतो. आणि आपल्याला माहिती नाही ते कशातून मिळणार, पण आपण अगदी निश्चिंत राहू शकतो, कारण ह्या फ्युएलमध्ये जे 40 प्रकारचे विटामिन्स मिनरल्स आहेत, तुम्ही दररोज जर फॉर्म्युला 1 पण घेताय आणि Multivitamin जर घेत असाल तर हे 40च्या 40 विटामिन्स मिनरल्स आपल्याला दररोज आपल्या शरीराची गरज भागवत असतात. तर असं हे विटामिन्स मिनरल्स 22 असतात, त्याच्यात फुल ऑफ अँटीऑक्सिडंट्स म्हणजे जे पेशींना नवचैतन्य द्यायचं काम करतात, पेशी लेवलला असलेला कचरा गोळा करून तो बाहेर काढायचं काम करतात, असे अँटीऑक्सिडंट्स असतात. हे युनिक ब्लेंड आहे, विटामिन्स मिनरल्स युनिक ब्लेंड आहे. 18 वर्षावरील कोणतीही व्यक्ती हे खाऊ शकते. प्रेग्नंट लेडी, लॅक्टेटिंग लेडी म्हणजे अंगावर पाजवणाऱ्या, फिडिंग करणाऱ्या लेडीज असतील तर त्यांनी कोचच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचं, पण काहीच टेन्शन नाही. मला वाटतं तुम्ही सेकंड मंथ असू दे प्रेग्नन्सीचा किंवा थर्ड मंथ असू दे, तुम्ही डॉक्टरांकडे गेला तर पहिल्यांदा ते प्रोटीन लिहून देतात, Multivitamin लिहून देतात, तुम्हाला फॉलिक ऍसिड लिहून देतात, कॅल्शियम लिहून देतात. कारण आजकाल जवळजवळ प्रत्येक व्यक्तीच्या बॉडीमध्ये ह्या डेफिशियन्सी आहेतच. तुम्हाला टेस्ट पण करायची गरज पडत नाही, इतक्या डेफिशियन्सी आपल्याला विटॅमिन्स मिनरल्सच्या आहेत आणि त्याच्यामुळं हे आपल्याला डॉक्टर लिहूनच देतात. त्यामुळे आपण हे बिनधास्त घेतो, फक्त आपला कोचचं गायडन्सच्या खाली आपण हे घ्यायचं असतं. एक टॅबलेट असते फक्त 2.4 कॅलरीज मध्ये मिळतात. बघा तुम्ही जर 22 विटॅमिन्स मिनरल्स खायचे म्हटले, 5 फळं खाणार, 5 भाज्या खाणार, ओके ठीक आहे, भाज्यांमध्ये थोडे आणि कॅलरीज कमी आहे, पण त्या भाज्या बनवताना त्याच्याबरोबर येणाऱ्या कॅलरीज जात आहेत. आणि 5 फळं दररोज खावा, एक सफरचंद खावा, <clears throat> एक केळ खावा, आणखीन काही संत्री खावा, एक डाळिंब खावा, ठीक आहे, ह्याच्यातून कॅलरीज किती जाणार आहेत तुमच्या शरीराच्या विटॅमिन्स मिनरल्सची गरज. आणि इकडं तर वजन वाढतंय, माझी शुगर वाढतीये, बीपी वाढतोय, तर मग ह्या गोष्टी तुम्हाला कमीत कमी कॅलरीज मध्ये देण्यासाठी हे Multivitamin आहे. फक्त 2.4 कॅलरीज मध्ये आपल्याला ही एक टॅबलेट मिळते. हे अशा दिवसातून आपण आपल्या 3 मील बरोबर 3 घ्यायचे असतात. हे मील झाल्यानंतर म्हणजे उपाशीपोटी आपली Multivitamin घ्यायची नसते, तुमचं जेवण झाल्यानंतर किंवा मील झाल्यानंतर घ्यायचे असते, कारण मोस्ट ऑफ हे यातले विटामिन्स मिनरल्स हे पोस्टमन सारखं काम करतात.
<clears throat> तुमच्या शरीरात जे काही न्यूट्रिशन आहे तुमच्या पेशींकडे लागणार आहे, पेशींना लागणार आहे, तर ते रक्ताच्या माध्यमातून प्रत्येक पेशीपर्यंत हे न्यूट्रिशन पोचवायचं काम सुद्धा हे व्हिटॅमिन्स मिनरल्स करत असतात. आणि म्हणून हे आपले मील झाल्यानंतर आपण हे घेत असतो. Vitamin A, vitamin C, vitamin D, E, B complex मधले काही बी हे आहेत ते आपल्या घटक ह्याच्यात असतात, फॉर्म्युला 1 मध्ये असतात. काही घटक आपल्या मल्टीव्हिटॅमिन मध्ये असतात, म्हणजे कुठले B3, B5, B12, B6, B6, B2, B1 हे आपल्या मल्टीव्हिटॅमिन मध्ये असतात. व्हिटॅमिन के असतं, फॉलिक ऍसिड आहे, बायोटिन आहे. मिनरल्स कोणते कोणते आहेत? सेलेनियम, मी तर ह्या घटकाच्याच प्रेमात आहे, कारण याच्यामुळं मी थायरॉइड मुक्त होऊ शकले, कारण मला माहितीच नव्हतं सेलेनियम कशातून मिळतं. म्हणजे मला जेव्हा थायरॉइडची गोळी सुरू झाली, थायरॉइड ग्रंथीचं काम नियंत्रित करण्यासाठी सेलेनियम नावाचं खनिज द्रव्य लागतं. एक मेडिकलची विद्यार्थी असून मला माहिती नव्हतं. शतायुषी मध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा त्याची ओळख झाली. आणि सगळ्यात आनंद केव्हा झाला, आपल्या ह्या मल्टीव्हिटॅमिनला दोन्हीमध्ये ते सेलेनियम घटक आहे. तर हे मिनरल्स सेलेनियम, क्रोमियम जे डायबेटीस आणि बीपी वाल्यांसाठी वरदान आहे, क्रोमियम दररोज गरजेचं आहे. कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम खूप महत्वाचे घटक हे आपल्या मल्टीव्हिटॅमिन मध्ये आहेत. फायटोन्यूट्रिएंट्स आहेत, लायकोपिन, ल्युटिन नावासारखे वेगवेगळे फायटोन्यूट्रिएंट याच्यात आहेत. अशी ही मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट, एक टॅबलेट दिवसातून 3 वेळा आपल्या मील नंतर घ्यायची असते. एकदा डबी फोडली की ती महिन्याभरात संपवायची असते, ती जास्त दिवस तशी ठेवायची नसते. म्हणजे पॅक बंद असेल तर त्याचे एक्सपायरी आपल्याकडे 2 वर्ष आहे, पण एकदा फोडली की ती महिन्याभरात संपवायची असते. का डबी असते, दिवसातून 3 पुरत असते. त्यामुळं अशी ही टॅबलेट आपल्यासाठी एक वरदान म्हणून काम करते. जी जी व्यक्ती श्वास घेतीये त्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीराची ही गरज आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे आपण बऱ्याच वेळा ना सगळ्या गोष्टी आपण आपल्या हेल्थच्या बद्दल बोलत असतो, हेल्थचे गोल्स ठरवत असतो. मला इतकं वजन कमी करायचं आहे, मला रिव्हर्स यायचं आहे डायबेटीस मधून, मला बीपी मधून, हे सगळं आपण वरवर बोलत असतो. पण शरीराची अंतर्गत स्थिती काय आहे, मी माझ्या शरीराला काय देतोय, ती पोषण मूल्य जात आहेत की नाही, मला काहीच माहिती नसतं, कसं कळणार? पण आपल्याला जेव्हा हे फ्युएल इन्फॉर्मेशन वगैरे घेत असतो तेव्हा आपल्याला ही माहिती कळत असते. पोषक तत्वांच्या अभावी आपल्याला म्हणजे हेल्दी फील नसतं, आरोग्य आपल्याकडे नसतं, एनर्जी कमी जाणवत असते, सुस्ती असते, आपले टिश्यू दररोज डॅमेज होत असतात. त्यामुळे पेशींकडून ज्या प्रमाणात ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे, तुम्ही वरून भरपूर देताय, सगळं खाताय, पण पेशी ऊर्जाच निर्माण करत नसेल तर ते खाल्लेलं सुद्धा त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं आणि उलट वजन वाढतं. आणि वजन वाढून म्हणजे आपण म्हणतो दिसताना तर एवढं हट्टेकट्टे दिसतंय, पण नेहमी मरगळलेली, जरा पण उत्साह नाही. कारण मी अशीच होते, 100 किलो वजन, दिसताना तर एवढी हेल्दी, खाते पिते अगदी भरपूर, पण नेहमी कंटाळा, नेहमी चिडचिड, नेहमी आळस अशीच होते मी पूर्वी. आणि त्यामुळं पण हे आत्ता कळतंय ह्या विटॅमिन्स मिनरल्सच्या अभावाने ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. कारण खात तर सगळं होतो, पण म्हणतो ना अंगाला लागत नाही. मग अंगाला लागत नाही अशा दोन व्यक्ती असतात. एक तर असते जी जाड व्यक्ती असते ती पण अंगाला न लागलेली. तुम्ही म्हणाल अंगाला कशी न लागलेली? अंगाला म्हणजे जे खातो त्याचा त्याला काही उपयोगच होत नाही, उलट त्याचा दुरुपयोग होतोय, कारण ते पेशींमार्फत त्याची एनर्जीच तयार होत नाही आणि ते फॅटच्या स्वरूपात साठतंय आणि त्याला खाऊन सुद्धा इतकं अजिबात ते त्याचा त्याला उपयोग होत नाही. आणि बारीक व्यक्ती ती तर भरपूर खात असते. म्हणजे एक एकदा तर मला वाटायचं म्हणजे माझ्यापेक्षा माझी मामी वगैरे अशा असतात ना, फार बारीक, कायमच बारीक असतात आणि इतके खात असतात, म्हणजे अगदी ॲज गुड ॲज मी खात असते तेवढं ते खात असतात, पण तरी ते नेहमी मला बारीकच दिसतात. पण आत्ता लक्षात येतं, जेव्हा शतायुषीमध्ये हे नॉलेज घ्यायला लागलो तेव्हा कळालं त्यांच्याही त्या अंगाला लागत नाही. का म्हणता अंगाला लागत नाही? आता जागतिक आरोग्य संघटना सांगते, आम्ही सांगत नाही. We are what we eat हे असं पूर्वी होतं, म्हणजे आपण जे खातो तसे बनतो, पण आता तसं नाहीये. We are what we absorb, म्हणजे आपण खातो भरपूर पण शरीर त्यातलं शोषून किती घेतं, त्याचा वापर किती करतं, त्याचं पचन किती करतं, याच्यावर अवलंबून आहे आपलं शारीरिक स्थिती कशी असणार. म्हणून म्हटलं बारीक व्यक्तींना पण आणि जाड व्यक्तींना पण त्यांच्यासाठी तर हे Multivitamin मस्ट दररोज हे गेलंच पाहिजे. कारण तुमच्या पेशींनी हे घेतले अन्न घ्यावं, त्याचं एनर्जीत रूपांतर करावं आणि त्या एनर्जीमुळे तुम्हाला एनर्जी फील व्हावं, थकवा दूर व्हावा असं वाटत असेल तर Multivitamin कंपल्सरी आपण प्रत्येकाने खाल्लं पाहिजे. म्हणजे मी कंपल्सरी खाते, माझ्या मुलीला मी कंपल्सरी खायला लावते, माझ्या मुलाला सुनेला कंपल्सरी खायला लावते आणि माझे मिस्टर स्वतः डॉक्टर आहेत, ते कंपल्सरी खातात. म्हणजे आम्ही घरातले 5 जण हे रेग्युलर घेतो, कारण याच्याशिवाय आपल्याला चालणारच नाहीये. तर हे असं आहे. तर म्हणून जे टिश्यू आपले डॅमेज होत आहेत तर त्यांचं रिपेरी होणं, पेशी हेल्दी होणं, त्यामुळं आपल्या ज्या बॉडीमध्ये वेअर अँड टेअर दिवसभर काहीतरी होत असतं, म्हणजे काही खराब होत असतं, काही डिस्टर्ब होत असतं, ते सगळं रिपेरी करणं याच्यासाठी या विटॅमिन्स मिनरल्सची खूप गरज असते. आपल्या शरीरातल्या किंवा मनाच्या प्रत्येक गोष्टीच्या वाढीसाठी, पोषणासाठी, डेव्हलपमेंटसाठी आपल्याला हे विटॅमिन्स मिनरल्स लागत असतात. मग ते अगदी केस असू देत, आपली नखं असू देत, आपली स्किन चांगली व्हायची असू दे, काहीही जे जे शरीरातला प्रत्येक घटक आहे त्याचं वाढ, त्याची पोषण चांगलं व्हायचं असेल तर आपल्याला हे विटॅमिन्स मिनरल्स ॲज अ पोषण मूल्य ही गेलीच पाहिजे.
आपली चयापचयाची क्रिया वाढवण्यात ह्या विटॅमिन मिनरल्सचा खूप मोठा रोल आहे. कारण मी सांगितलं ना, जे काही खातो त्याचं पेशींकडे गेल्यानंतर त्या पेशी एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करत असतात आणि हीच आहे आपली चयापचयाची क्रिया. मग जर ह्या पेशींनी व्यवस्थित एनर्जीमध्ये कन्वर्ट केलं तर चयापचयाची क्रिया चांगली आणि त्यामुळं आपल्या शरीराला पोषण मूल्य मिळतात आणि एनर्जी मिळते. पण हे जर पेशी कमकुवत असतील तर ह्या चयापचयाची क्रिया मंदावली जाते आणि मग ही सुस्ती, थकवा, उत्साह नसणं हे सगळे चॅलेंजेस सुरू होतात. त्यामुळं सेल्युलर लेवलला जर आपल्याला ती एनर्जी पाहिजे असेल, ते चैतन्य पाहिजे असेल, ती व्हायटॅलिटी पाहिजे असेल तर मल्टीव्हिटॅमिनचा तिथं खूप मोठा रोल आहे. आपल्याला नेहमी माहिती आहे की फळं खाल्ली पाहिजेत, विटॅमिन्स मिनरल्स दररोज गेले पाहिजेत, पण आपण प्रत्येक गोष्टी मागं घेताना विचार करतो मला याच्यातून फायदा काय. तर हे फायदे समजून घ्यायचं असेल तर ते फायदे पण आपण समजून घेऊ. एनर्जी आपली वाढते, आपल्यातला थकवा, सुस्ती नष्ट होते. लाईफस्टाईल डिसीज बघा, आपल्याकडे ऑन पेपर रिझल्ट आहेत. डायबिटीस रिव्हर्स आलेला, बीपी रिव्हर्स आलेला, थायरॉइड रिव्हर्स आलेला, ऑन पेपर रिझल्ट. हे रिझल्ट का येतात? तर इथं जेव्हा कोचच्या गायडन्स खाली आपण फॉर्म्युला 2 ऍड करतो, प्रॉपर क्वांटिटीमध्ये प्रोटीन ऍड करतो, आपली लाईफस्टाईल आपण ऍक्टिव्ह ठेवतो, त्यावेळेला हे सगळे आजार रिझल्ट रिव्हर्स येत आहेत. मग ह्या फॉर्म्युला 2चं पण काम ह्याच्यात आपले हे लाईफस्टाईल डिसीज आपल्याला होण्यामध्ये ह्या मल्टीव्हिटॅमिन्सचा डेफिशियन्सी हे मोठं कारण असतं. आणि त्यामुळं जेव्हा आपण हे मल्टीव्हिटॅमिन ऍड करतो आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या खाण्यामध्ये, त्यावेळेला आपल्याकडे हे असे रिव्हर्सलचे प्रोग्राम सगळे सुरू होतात. मग ते डायबेटीस असू दे, बीपी असू दे, थायरॉइड असू दे, कारण त्या त्या आजारांमध्ये तुमच्या शरीराला, म्हणूनच सांगितलं जातं इथं कुठलंही औषध दिलं जात नाही, हे आपले फ्युएल कुठलेही मेडिसिन नाहीये, हे अन्न आहे, अन्नच आपल्याला तारत असतं. जे चुकीचं खातोय त्याच्यामुळे मारत असतं आणि आता योग्य खात असतो तर ते अन्न आपल्याला तारत असतं. तर तिथं ह्या लाईफस्टाईल डिसीज रिव्हर्स येण्यामध्ये आपण ज्या काही गोष्टी करालोय तिथं ह्या विटॅमिन्स मिनरल्सचा खूप मोठा रोल असतो. आणि त्याच्यामुळं योग्य पद्धतीनं आपली ऍक्टिव्ह लाईफस्टाईल ठेवली, फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 1 या सगळ्यांचा योग्य वापर केला तर आपली या सगळ्या आजारातून मुक्तता होऊ शकते. कारण आपल्याला माहिती आहे आपल्या आहाराचा रोल 80% आहे आपल्या लाईफस्टाईलमध्ये. तर हे विटॅमिन्स असतात, हे फॅट सोल्युबल असतात आणि वॉटर सोल्युबल असतात. पाणी तर आपण घेत असतो, बऱ्याच वेळा आपण फॅट घ्यायला घाबरतो, कारण का सगळेच फॅट बॅड नसतात, पण आपल्याला ते माहिती नाही. चरबी फॅट खाल्लं म्हणजे तूप खाल्लं, दूध खाल्लं, काही जे असतं फॅट खाल्लं की त्याच्यामुळं नाही, म्यूट नाहीये, ओके, हा आपण जे काही फॅट खातो, काही विटॅमिन्स मिनरल्स असतात ते फॅटमध्येच विरघळतात आणि मग ते शरीरात ऍक्टिव्हेट होतात. त्यामुळे गुड फॅट असेल, मग आपल्याकडे लाईफलाईन आहे ज्याच्यातून ओमेगा 3 फॅटी ऍसिड मिळतं. असे जेव्हा गुड फॅट आपण घेतो तर त्यामुळं ह्याचं ते कॉम्बिनेशन आहे, लाईफलाईन आपलं ओमेगा 3 फॅटी ऍसिड आणि Multivitamin, त्यामुळं ते अजून छान रीतीनं आपल्या शरीराला उपयोगी पडतात. ओके, तर त्याच्यामुळं आपण हे योग्य प्रमाणात सगळ्याच गोष्टी बॅलन्समध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आता मगाशी आपण सांगितलं की मी दवाखान्यात गेलो की आपल्याला पहिल्यांदा डॉक्टर टेस्ट करायला लागतात. हा, काय टेस्ट करायला लावतात? तुमचं कॅल्शियम टेस्ट करायला लावतात, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डी तर सर्रास तुम्हाला चेक करायलाच लावतात, कारण आपले चॅलेंजेसच तेवढे झालेले आहेत, कारण आपल्या शरीरात एनर्जी नाही आहे. बघा, उष्णता वाढली म्हणून येतात, सारखं तोंड येतंय, हा, स्किन अगदी ड्राय ड्राय झाली आहे, केसच गळतायत खूप, हा, नखच वाढत नाहीयेत माझी, आणि म्हणजे मला पण माहितीये जिभेला सारख्या फोडी येत आहेत. हे अशा सगळी कारणं जी असतात तिथं तुम्हाला डॉक्टर गेल्या गेल्या तुम्हाला लगेचच डेफिशियन्सी चेक करायला लावतात आणि मग तिथं आपल्याला ह्या मल्टीव्हिटॅमिनचा रोल असतो. आणि मग तिथं Multivitamin, कारण मला सुद्धा होतं, जरा जरी काही जागरण वगैरे झालं ना, माझे ओठ इथून बरोबर मधून असे चिरल्यासारखे, रक्त येण्यासारखे फुटायचे. मला आठवत नाही गेल्या 8-10 वर्षात मला कधी तसं आता ओठ फुटलेत आणि त्यातून रक्त आलं किंवा <clears throat> टाचांना खूप भेगा पडल्यात, त्या टाचांमधून रक्त आलं, असं आजपर्यंत मला ह्या 10 वर्षात एकदाही जाणवलं नाही. पण पूर्वी मात्र वारंवार, कारण मुळात माझी बॉडीची तशी टेंडन्सी आहे, उष्णता खूप आहे, तर ते होत होतं, पण आता अजिबात ते होत नाही. व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी हे मी स्पेशली सांगेन, कारण आपल्या कम्युनिटीमध्ये अबोव्ह 40, अबोव्ह 45, 50 ही खूप लोक आहेत. वयोमानाप्रमाणे ह्यांचं ऍब्झॉर्प्शन कमी होत जातं आपल्या व्हिटॅमिन्स मिनरल्सचं, आणि त्यातल्या त्यात व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी तर तुम्ही 30 जरी असाल आणि डॉक्टरांकडे गेला आणि चेक केला तर तुम्हाला व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी लक्षातच येते. मी हे स्पेशली फक्त व्हिटॅमिन डी बद्दल सांगते, कारण आपल्याला अगदी ओळखीचं परिचित असं व्हिटॅमिन आहे. तर त्याच्यामुळे एकतर जीवनशैली आपली तशी की ज्याच्यातून जातच नाहीये व्हिटॅमिन डी, आपण सूर्याला एक्सपोज होत नाहीये, कारण बाहेर जरी पडलो तर आपण फुल पॅक होऊन पडतो आणि त्यामुळे व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात जात नाहीये. आणि ह्या कमतरतांमुळे इतके फ्रॅक्चर होणं हे, आणि व्हिटॅमिन डी चा फक्त आपल्या हाडांशी संबंध नाही, खूप अशा प्रोसिजर आहेत आपल्या बॉडीमध्ये आणि ते नेहमी आपल्याला इथं सांगितलं जातं, इथं सगळं सांगणं शक्य नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींचा वयोमानाप्रमाणे प्रेग्नंट लेडीमध्ये 2 जीवांची असते म्हणतात, म्हणून आपल्याला घरी खायला भरपूर देतात, पण त्या खाण्याने फक्त निव्वळ वजन वाढतं पण पोषण मूल्य मिळत नाही. तर तिथं लॅक्टेटिंग लेडी, कारण ती स्वतःचं पोषण करत असते आणि आपल्या बाळाचं पण पोषण करत असते, तिला तरुण मुलं मुली ही जिथं युवा म्हणजे 15-18 वर्षाच्या वरची ही जी मुलं असतात, जंक फूड वगैरे यांचा वापर जास्त, त्यामुळे त्यांच्यात पण व्हिटॅमिन्सची मिनरल्सची कमतरता भासत असते. तर ह्या प्रत्येक व्यक्तीला ह्या व्हिटॅमिन्स मिनरल्सची आपल्याला खूप गरज आहे. स्ट्रेसफुल आपलं लाईफ आहे.
ताणतणाव आहे आणि तो ताणतणाव हँडल करता येत नाहीये, त्यामुळे मेंटल फटीग आहे, मानसिक थकवा आहे, त्यामुळे चिडचिडेपणा आहे, डिप्रेशन आहे, अँझायटी आहे, अँगर आहे, निर्णय घेण्याची क्षमता कमी झालेली आहे, अशा ठिकाणी सुद्धा मल्टीव्हिटॅमिनचा खूप मोठा रोल आहे. डिप्रेशन मधून मी जी बाहेर पडले आणि त्याच्यातून आता मी सांगितलं ना, 8-10 वर्षात मला झोपेची गोळी घ्यावी लागत नाहीये, तिथं या मल्टीव्हिटॅमिनचा खूप रोल आहे. आता बघा, हवा जरा बदलली की लगेच सर्दी झाली, लगेच ताप आला, खोकला आला, ही जी प्रतिकार क्षमता कमी झालेली आहे ती प्रतिकार क्षमता वाढवून ठेवण्याचं काम हे व्हिटॅमिन्स मिनरल्स करत असतात. त्यामुळे तिथं सुद्धा ह्याचं खूप मोठं काम आहे. आपले मसल्सचे क्रॅम्प असतात, जॉईंट पेन असतात किंवा चमकणं म्हणतो ना ते सतत होणं किंवा बधिरता येणं, हे जर होत असतील तर तिथं सुद्धा आपल्याला ह्या मल्टीव्हिटॅमिनची डेफिशियन्सी असू शकते आणि हे मल्टीव्हिटॅमिन्स आपण ऍड केलं की आपण त्याच्यातून सुद्धा बाहेर पडू शकतो. त्यामुळे आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या सातत्याने आपल्याला ऍसिडिटी होणं किंवा ब्लोटिंग म्हणजे पोट गॅस धरणं किंवा असं एक सुदिंग इफेक्टच नसतो, म्हणजे जळजळ म्हणा किंवा अस्वस्थ वाटत राहणं, अशा वेळेला सुद्धा ही व्हिटॅमिनची डेफिशियन्सी हे एक महत्वाचं कारण असू शकतं. आणि त्यामुळं कोचच्या सल्ल्याने मी इतके सगळे चॅलेंजेस सांगितले, खूप आहेत चॅलेंजेस, यातले एकेका व्हिटॅमिन्सचा अभ्यास करायला गेला तर आपल्याला एक एक दिवस पुरणार नाही बोलायला, इतकं त्याच्याबद्दल सांगणार, कारण त्याचा रोलच बॉडीमध्ये खूप मोठा आहे. त्यामुळं आपल्याला फार विचार न करता, फार अभ्यास न करता फक्त कोचचा गायडन्स घ्यायचा आहे आणि F1 आणि F2 आपला फॉर्म्युला 2 मल्टीव्हिटॅमिन जेव्हा ऍड करू तर आपल्या ह्या सगळ्या आजारातून, सगळ्या त्रासातून आपण मुक्त होऊ शकतो. कारण आम्ही त्याचे साक्षीदार आहोत, आम्ही मुक्त झालो तर तुम्हीही सगळे मुक्त होऊ शकता. Okay, thank you, thank you everyone.
चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण Padmaja मॅडम साठी. सगळ्यात स्पेशल अजून एक मी सांगते, त्याला ग्लो पाहिजे, त्याच्यावरचे काय आहेत ते छोटे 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 डाग आहेत ते सगळे घालवायचे आहेत. ह्या सगळ्याला मी तरी माझ्याकडे खूप मुली अशा येतात की ज्यांचं वजन जास्त असतं, लग्नाच्या असतात, त्यांना स्वतःची स्किन खूप छान ठेवायला आवडत पण असतं आणि गरज पण असते. त्या सगळ्यांना मी तरी सांगते की Multivitamin पहिला ऍड करा. Multivitamin मुळे स्किनला ग्लो पण येतो आणि स्किनला एक शायनिंग पण येतं आणि हे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ना चेहऱ्यावरचे, हे सगळे वांगा सकट कमी व्हायला मदत होते. हा मी इथं पण याच्या बरोबर जे जे बाकीचं सगळं सांगितलं जातं त्या सगळ्या गोष्टी फॉलो केला तर Multivitamin हे मला ज्यादा का आवडतं माहितीये का, तर ते एनर्जीसाठी. एवढी एनर्जी, एवढं सगळं आहे ना, हे येतं कुठून तर त्याच. म्हणून मी म्हटलं की मी बिलकुल त्याला विसरत नाही, कारण असं लो फील करून दिवसभर कसं चालेल, काम कसं होईल, आपलं घरातलं तर कसं होईल. त्याचबरोबर नुसतं काम करून काय उपयोग आहे, त्याच्या पाठीमागं माइंड पण पाहिजे, त्याला पण जी काय एनर्जी लागते ती सगळी प्रोव्हाइड होते त्याच्यातून. त्यामुळं भारी रिझल्ट.